राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येऊन युतीची घोषणा केली. या पार्श्वभूमीवर डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मानपाडा रोड ते डोंबिवलीचे ग्रामदैवत श्री गणपती मंदिर दरम्यान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही युती तमाम मराठी प्रेमी नागरिकांना सुखावणारी असून याचा जल्लोष डोंबिवलीत मोठ्या प्रमाणात करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी आगामी सर्व महापालिका निवडणुकात मराठी माणसाचा भगवा फडकणार असा ठाम विश्वास व्यक्त केला. आज महाराष्ट्राचे एक स्वप्न साकार होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मराठी माणसाची हीच अपेक्षा होती, अशी भावना यावेळी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तसेच गद्दारी करून सत्तेत बसलेल्या लोकांचे राजकारण महाराष्ट्राला मान्य नसल्याचेही यावेळी सांगण्यात आले. मराठी माणसाविरोधात इतर भाषिक एकत्र होत असतील तर येणाऱ्या महापालिका निवडणुकात मराठी माणूस अधिक एकजुटीने भगवा फडकवेल, असा निर्धार यावेळी मनसेचे डोंबिवली शहराध्यक्ष मनोज घरत यावेळी यांनी व्यक्त केले.
तर ते दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, काय भावना आहे तुमच्या?
बरोबर बोललात. महाराष्ट्राचं हे स्वप्न होतं, महाराष्ट्राचीच ही इच्छा होती. प्रत्येक मराठी माणूसच नाही तर मराठी इतर भाषिक सुद्धा ठाकरे बंधूंनी एक व्हावं आणि या महाराष्ट्राचं गोमटं करावं अशी प्रत्येकाच्या मनातली इच्छा होती. ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. अधिकृतपणे युती दोन्ही ठाकरे बंधूंनी आज घोषित केलेली आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता, मग तो महाराष्ट्र सैनिक असो किंवा शिवसैनिक असो, जो प्रामाणिक आहे, निष्ठावान आहे, जो त्या पक्षाशी बांधील आहे, ज्याची पक्षाच्या प्रती श्रद्धा आहे, तो तिकडेच राहिलेला आहे. ही लोक प्रचंड खुश आहेत. आम्ही सगळे भयंकर खुश झालेलो आहोत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेत फक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच नाही तर 29च्या 29 ज्या काही महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, या सगळीकडे हिंदुत्वाचा भगवा, मराठी माणसाचा भगवा हा फडकवल्याशिवाय आम्ही महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक शांत बसणार नाही.